आमच्याकडे ना पाहुण्यांचो राबतो खूप हो. आवडीन माझ्याकडे पाहुणे येतात. बऱ्याच वेळा जेवक असतात. आग्रह केलं तर हा, नाहीतर येऊन चहा पिऊन जाणारी. आज थांबवून ठेवलं. सकाळी गेले मार्केटात, ताजे फडफडीत सौंदाळे आणि पाच्छाळे घेऊन येले. त्याच्यातला एक जण पाच्छाळा आवडीन खाणार आणि बाकीचे सौंदाळे. सगळे स्वच्छ धुतलंय, साफ केलंय. तेका लावलंय मीठ, हळद, आला लसूण पेस्ट, आगळ आणि लाल तिखट. पाच्छाळ्यांक पण लावून ठेवलं कारण त्या एकटाच खाणारा होता. 100ची 6 इली आणि सौंदाळे 200चे 8 10 करून दिल्या. तेका पण सगळा लावलंय, अर्धो तास ठेवून दिले. बरोबर केलंय डाळीची आमटी. त्याच्यानंतर एका ताटले तांदळाचा पीठ आणि रव मिक्स करून त्याच्यात ती घोळवलंय. अर्धो तास ठेवून दिले हा मीठ लाव आणि चुरचुरीत तळून घेतले. अप्रतिम चव लागतं असे सौंदाळे तळशात तर. आणि अशीच पाच्छाळी तळायची. दोन्ही माशांची वेगवेगळी चव. हे गोडे मासे आणि पाच्छाळे काटेरा असला तरी चवीचा लागतं. असे चुरचुरीत तळायचे, त्याच्याबरोबर डाळीची आमटी अप्रतिम लागतं. करून बघा. ते मात्र ताजे फडफडीत मिळाक होय. त्याच्यानंतर सगळी पाच्छाळी तळून घेतलं. असे आजचो बेत केलं. पाहुणी पण खुश, मी पण खुश. त्यांनीही खाल्ले, आम्हीही खाल्ले. असे करा, खावा, आवडतले आणि आवडले चॅनल सबस्क्राईब.